सोलापूरातील सर्व रिक्षा चालकांना वाहतूक शाखेच्या वतीने आवाहन. आज दिनांक 31/7/2024 बुधवारी सायंकाळी सोलापूरातील सर्व रिक्षा संघटना आणि शहर वाहतूक शाखेच्या वतीने सोलापुरातील वाहतूक शिस्त कसा लावा या विषयानुसार वाहतूक शाखेचे ऑफिसमध्ये बैठक पार पडली. यावेळी वाहतूक शाखेचे ACP Sudhir Khiralkar साहेबांनी सोलापुरातील सर्व रिक्षा चालकांना आवाहन केले की सर्वजण आपले रिक्षा कायद्याच्या चौकटीत राहून आणि गणवेश, लायसन्स, बॅज बिल्ला, 3 सीट प्रमाणे भाडे आपला व्यवसाय करावे. यावेळी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व सोलापुरातील रिक्षा संघटना उपस्थित होते.
आज सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालय, ट्रॅफिक ऑफिस या ठिकाणी शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशी मागणी होत आहे की शहरामध्ये सगळीच वाहतूक व्यवस्था ही विस्कळीत आहे. त्यानिमित्ताने आज या ठिकाणी सगळ्या रिक्षा संघटनेचे पदाधिकारी व पोलीस विभागाचे, ट्रॅफिक विभागाचे PI Darade, PI Shingade साहेब व इतर सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्यामध्ये नियमाप्रमाणे सगळ्यांनी रिक्षा चालवण्यात याव्या. प्रत्येक रिक्षामध्ये 3पेक्षा जास्त प्रवासी बसू नये. ज्या ठिकाणी ॲटो स्टॉप आहे त्या ठिकाणी ॲटो थांबवावे. त्या ठिकाणी जेवढे तुमची संख्या आहे त्याच्यापेक्षा जास्त संख्या तिथे लावू नये. प्रत्येक ॲटो चालवणाऱ्या लोकांनी आपले दस्तऐवज, कागदपत्र हे अद्ययावत ठेवावेत. प्रत्येक ॲटो चालकांनी ड्रेसवरच ॲटो चालवावा. अशा प्रकारच्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनाप्रमाणे योग्य ती कारवाई करण्याची ॲटो संघटनाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मान्य केलेलं आहे. व त्याच्याप्रमाणे सगळ्या ॲटो संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना व सगळ्या ॲटो चालकांना मी असं आवाहन करू इच्छितो की आपण सगळ्यांनी स्वयंशिस्तीने नियमाचं पालन करावं. जर या नियमाचं पालन केलं नाही तर पोलीस प्रशासनातर्फे त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल, कायदेशीर कारवाई केली जाईल. धन्यवाद. कारवाई आता एक सगळ्या लोकांचं म्हणणं होतं की हा मेसेज जाईपर्यंत आपण काही वेळ द्यावा, तर एक 8 दिवसाचा वेळ आपण सगळ्या लोकांना द्यावा त्यांच्या माहिती पोचेपर्यंत. पण त्याच्यानंतर मात्र सगळ्यांवरती योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.